मस्त सफेद जवळा आहे आणि 200 रुपये किलोला आहे. हे बघा, 200 रुपये किलो. हे बघा कसा किलोवर भरला जातोय. रुपये वाटा आहे कर्दीचा, 100 रुपयाला. हा अख्खी पाटी, ही पूर्ण पाटी 500 रुपयाला आहे. आणि शेकडा कसा देता याचा?
शेकडा 200, 150 रुपये शेकडा आहे.
150 200 असा शेकडा. काही सुरमई आहे सुकवलेली, 1500ची आहे,
600 रुपये शेकडा.
खूप मोठी आहे.
500ला दे.
ही पूर्ण पाटी 500 रुपयाला आहे. कमी होईल मला वाटतं, 300 पर्यंत सोडेल मावशी. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्या वेस्टर्न साईडचं एक फेमस Wholesale फिश मार्केट, तेही सुख्या मच्छीचं मार्केट बरं का, ते आहे आपल्या Virar वेस्टला आगाशी येथे, टेंबीपाडाच्या इथे. आणि तेच आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत, सुखी मच्छीचं मार्केट. आणि हे one of the best wholesale fish market आहे Dry fish साठी. तर चला या पटकन एक्सप्लोअर करूया. बाकी याची माहिती इन डिटेल्स मी शेवटला सांगणारच आहे, कधी बंद असतं, कधी चालू असतं आणि ह्याचा वेळ वगैरे सगळं शेवटला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर चला या सुरुवात करूया. 350 रुपये किलो आहे ही कर्दी, बघा छान आहे, मस्त फडफडीत. आणि 150 रुपये किलो हा जवळा आहे, हे बघा मस्त. आणि ते बोंबील कसे आहेत?
हे 300, हे 500.
ते 300 रुपये किलो आणि हे 500 रुपये किलो.
हे Wholesale आहे, Wholesale.
सगळं किलोवर आहे आणि होलसेलचं आहे. आणि नक्कीच थोडंफार कमी जास्त नक्कीच होतं, 10-20 रुपये इथे पण. तर आलात तर नक्कीच बार्गेनिंग करून घ्या. खूप छान आणि फ्रेश मच्छी आहे बघा.
350 रुपये किलो Wholesale भाव आहे तो.
चला पुढे. कसे बोंबील? पाटी कशी? 1200ची पाटी. आणि शेकडा कसा देणार? 150 रुपये शेकडा आहे या बोंबलांचा. आणि पूर्ण पाटी आहे ती किती? 1200ची. आणि कर्दी कशी आहे? 1000. ही कर्दी 1000ची आहे पूर्ण पाटी. आणि वाटा वगैरे पण देता ना कर्दीचा, की फक्त पाटीच देता? वाट्याला लावून देता का? डायरेक्ट पाटीच? डायरेक्ट पाटीच देतात 1000 रुपयाला. पाटी ना, ही पाटी 400ची आहे. आणि बोंबील
हे बघा बोंबील आहेत.
कितीला?
काय देतात 1200 रुपये द्या.
हे बघा, ही पूर्ण पाटी 1200 त्यांनी सांगितली आहे, पण कमी जास्त नक्कीच होईल.
कमी जास्त होणार त्यातले.
थोडे जाडे आहेत का अजून?
हो आहेत ना, हे काय आहेत
कितीला ते जाडे?
हे सगळे पूर्ण ही पाटी 1500 रुपये.
1500. हे थोडे जाडे बोंबील आहेत आणि हे 1500चे आहेत.
कमी कमी होणार त्याच्यामध्ये.
कमी होणार. हे घ्या. शेकडा कसा देता?
शेकडा ही 600 रुपये शेकडा. मोठा आहे.
हा 600चा शेकडा आहे.
हा मोठा आहे.
जाडे बोंबलांचा शेकडा 600 रुपये आणि छोटा
छोटा 250 रुपये शेकडा.
ह्याचे 250 रुपये आहे शेकडा. शेकड्यात पण कमी जास्त होता ना? शेकड्यात सुद्धा कमी जास्त नक्कीच होतं. हा 100 रुपये वाटा आहे कर्दीचा, 100 रुपयाला. आणि जवळा, जवळा पण 100चा आहे बघा. चांगला जवळा आहे, 100चा आहे पूर्ण. काहीतरी घ्या, मला 50चा द्या तो. 100चे आहेत.
ताई, ही जरा टोपली एक मिनिट काढा ना, नुसता पाय टाकतो फक्त.
त्याच्यावर लावा थोडा.
जरा फक्त दाखव घ्या ना.
मच्छी गोल आहे कशी? ही 1000 रुपये संपूर्ण. आणि छोटी
छोटी 500 रुपये.
ही गोल मच्छी आणि 500ची आहे छोटी. आणि ही कितीला? ही 600ची आहे. आणि हा 800चा आहे.
मस्त नाही काय. हे रावस.
आणि सुरमई आहे ना?
हा, हे रावस.
हे रावस आहेत. रावस कितीचे आहेत? हा बघा, सुका रावस आहे 1000 रुपयाला.
वेकडा. वेकडा. वेकडा, वेकडा.
आणि ती सुरमई आहे ना, दाखवा ना एक कशी. ही बघा, ही सुरमई आहे सुकवलेली, 1500ची आहे.
600 रुपये शेकडा.
खूप मोठी आहे. आणि ह्या कुठल्या मच्छी आहेत? कुठली?
वेकडू वेकडू सांगतात.
वेकूट. अच्छा, ही वेकूट आहे 2000ची. आणि ते छोटे कितीला? 800ला. हा जवळा 200 रुपये किलोला आहे. मस्त सफेद जवळा आहे आणि 200 रुपये किलोला आहे. हे बघा, 200 रुपये किलो. हे बघा कसा किलोवर भरला जातोय. ही बोंबलांची पाटी 1200 आहे. सगळ्यांकडे साधारण कॉमन रेटच आहे, पण कमी जास्त नक्कीच होतं. ही 1200ची आहे. किती कमी करणार? 500ला. हा 500ला नाही सांगते मावशी. हे बघा, इथे खोबरं पण आहे आणि 100 रुपयाला आहे. 1, 2, 3, 4, 5, 5 वाटे आहेत 100 रुपयाला.
प्रेशर
पूर्ण पाटी 1000ची आहे. आणि ही पाटी
ही 700.
आणि शेकडा 150चा. पण थोडे जाडे नाही आहेत बोंबील, जाडे बोंबील हे.
आहेत ना, हे नाही बघ.
किसा कशी पाटी?
ही पूर्ण 900 दिले पाट्याने.
ही 900 आणि शेकडा ह्याचा?
शेकडे 400 रुपये.
ह्याचा शेकडा 400 रुपये.
मग आता दिली नुकता हे बघ, घेतले आमच्या नमाने.
अच्छा, आणि मांदेली?
आणि सर्व 500ला.
ही पाटी 500ला. आणि ही वाकडे बोंबील?
ती 800 रुपयाला.
अच्छा, हे 800चे आहेत पूर्ण पाटी ना. आणि ह्याचा शेकडा कसा देता?
त्या शेकडा नाही, असंच देतात.
त्यात डायरेक्ट पाटीच देता.
बघण्याचे गेले ना.
सगळ्यांचा भाव हा वेगवेगळा आहे. मच्छी ज्या प्रमाणाची क्वालिटी आहे किंवा छोटी मोठी आहे त्यानुसार याचा भाव चालतो इथे. चला आता अजून थोडं पुढे बघूया.
500ला दिली.
ही पूर्ण पाटी 500 रुपयाला आहे. कमी होईल ना काहीतरी? लास्ट 400 ला बोलते मावशी.
तुमचाच फोटो करा आमचा.
मस्त जाडी जाडी आहे, छान आहे. 400 रुपये लास्ट आहे. 300 पर्यंत सोडशीलच मला वाटतं. 300 पर्यंत सोडेल मावशी. मावशी सोडे कसे?
किंमत दिली
सोडे
1200-1200.
हे 1200 रुपयाचे सोडे आहेत. काय कमी नाही करणार? काय करणार ना? कमी करणार. 1200 रुपयाचे सोडे आहेत हे. एक पाटी 1200 ला आहे. एकच ना? हा, एक पाटी 1200 ला आहे.
दोन्ही 1500 देईन तुला.
दोन्ही 1500 ला सोडे आहेत, दोन्ही पाट्या. हे बघा. आणि बोंबील कसे आहेत? बोंबील,
मी करून देणार.
हे बोंबील कसे आहेत?
1000ला देणार, 1000ला.
हे बघा, हे 1000चे बोंबील आहेत पूर्ण पाटी.
पूर्ण पाटी.
1000 रुपये. छान आहेत, जाड आहेत.
आम्ही 1200 1500 सांगतात ताई.
हा, आणि ते छोटे बोंबील एकदम बारीक, ही पाटी
आम्ही 1200 1500 सांगतात. ती 700ला आहे.
ही 700 रुपयाचे.
600ला देणार, 600.
लास्ट 550 600 पर्यंत देतात मावशी. बारीक बोंबील आहेत बऱ्यापैकी आहेत. आणि हे घ्या. अजून काय आहे? मांदिली वगैरे नाही?
मांदिली आहे ती बघा.
कितीला
करंदी पण होती मस्त, संपली.
ही? कितीला
मांदिली सगळी 500ला देणार.
ही सगळी? एवढी सगळी करंदी 500, आपली सॉरी मांदिली 500 रुपयाला आहे. हे बघा, संपूर्ण पाटी 500 रुपयाला आहे. आणि मावशींकडे बोंबील कर्दी सगळं आहे, पण कसं जेवढं लवकर येऊ तेवढं आपल्याला सगळं मस्त मस्त भेटतं. आता ऑलमोस्ट माल सगळ्यांचा संपत आलेला आहे, कारण का 9:30 10 वाजलेले आहेत. तर चला आता पुढे जाऊया.
सुका बांगडा किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 बांगडे आहेत सुकवलेले आणि 100 रुपयाला आहेत. आणि ते कसे आहेत? 100चाच वाटा ना? तो पण 100चाच वाटा आहे. कुठला मासा आहे? कुठला आहे? घोल आहे. हा घोल आहे, तो पण 100 रुपये. आणि हे बांगडे पण 100 रुपये आहेत. आणि ही हे आहे ना सुरमई आहे ना, कितीला? ही बघा, ही सुरमई आहे, 150ला एक आहे. हे बघा. सोडे कितीला?
सगळे घे जा. 1500ला.
हे 1500चे सोडे आहेत. आणि छोटे बोंबील कसे आहेत?
सगळे अख्खी पाटी घेते.
हा अख्खी पाटी, ही पूर्ण पाटी 500 रुपयाला आहे. आणि शेकडा कसा देता याचा?
शेकडा 200 150 रुपये शेकडा.
150 200 असा शेकडा आहे या बोंबलांचा. आणि मोठे बोंबील कसे आहेत? ही मोठे बोंबलांची पाटी 1000 रुपयाला आहे. आणि शेकडा?
शेकडा 300 रुपये आहे.
शेकडा 300चा आहे. हे घ्या. म्हणजे कसं पाटी जर कोणाला नको असेल तर शेकडा परवडतो, शेकडा तुम्ही घेऊ शकता. 300 रुपये शेकडा आहे. आणि शेकड्यात पण कमी जास्त नक्की होतं ना. पूर्ण हा बंडल आहे तो वाकट्यांचा 500 रुपयाला आहे आणि कमी जास्त नक्कीच होईल. आणि हे कसं आहे? हा
450 रुपये किलो.
450 रुपये किलो आहे. कुठला मासा आहे?
कालीबाव.
कालीबाव आहे आणि 450 रुपये किलो आहे. हे बघा कसे?
1200 रुपये पाटे.
1200 रुपये पाटी. ही छोट्या बोंबलांची वाकडे बोंबील आहेत हे. आणि 1200 रुपये, हा 1200 रुपये पाटी आणि कमी जास्त नक्कीच होईल. शेकडा कसं नाही देत नाही?
शेकडा बोंबील हे नाही.
शेकडा ते बोंबील, हे छोटे बोंबील शेकडा नाही. अच्छा, हे बारीक असल्यामुळे हे शेकड्यावर देत नाही, डायरेक्ट पाटीच देतात. हे बघा 300 रुपये किलो. हा बघा मस्त जवळ आहे, 300 रुपये किलो आहे. हे बघा, 300 रुपये किलोला आहे. जवळा पण छान आहे, 300 रुपये किलोला म्हणजे एकदम मस्तच आहे. आणि ह्याच्यात पण कमी जास्त नक्कीच करतील दादा. 1200 रुपयाला सुकवलेला पापलेट आहे बघा, छान मोठी साईज आहे बघा, साईज पण चांगली मोठी आहे आणि सुकवलेला आहे खारा. हा पण रश्श्यात फ्राय करायला पण छान लागतात हे असे सुकवलेले मासे, सारात जास्त छान लागेल. 1200 रुपये आणि कमी जास्त नक्कीच होईल. अशी
200 रुपये किलो.
ही बघा, ही टेंडली सुकट आहे आणि 200 रुपये किलोला आहे. छान आहे. कमी काहीतरी होईल ना? 200 रुपये, 200च रुपये किलो. काय कमी नाही करत? 200 रुपये किलोलाच देतात, काय कमी जास्त नाहीये, पण फ्रेश आहे टेंडली सुकट, छान आहे. कसे मावशी? 200 रुपये किलो. हे छोटे पापलेट आहेत आणि 200 रुपये किलो आहे. सुकवलेले आहेत हे, रश्श्यासाठी छान लागतात, एकदम मस्त सुकवलेले आहेत. हे बघा, छोटे पापलेट आहेत आणि सुकवलेले आहेत. हे बघा, 200 रुपये किलो. आणि ही वाव कशी? ही वाव आहे आणि ही 300 रुपये आहे, 250 रुपयात देणार. आणि ही हे काय आहे? हे वावच आहे. कितीला? कुठला बाव आहे? वावचा ना? तो वावचा बाव आहे आणि तो 400 रुपयाला आहे. 400 रुपयाचा.
ए, तिकडे चॅपल खाल्ला.
ही बघा, 300 रुपयाची पाटी आहे माकलाची. हे बघा, 300 रुपये आणि कमी जास्त नक्कीच होईल. काका, कशी आहेत कोंबडी?
हे 400 रुपये एक आहे.
400 रुपये एक. पण गावठी आहेत ना?
हा, गावठी.
गावठी कोंबडी आहे आणि 400 रुपयाला एक आहे.
घरी पाळलेले आहेत. तेव्हाच आहे.
हे बघा. आणि जोडी कशी? जोडी 800ला आहे बघा, गावठी कोंबड्यांची. आणि गावठी कोंबड्यांचं मार्केट कुठे लागतं जर कोणाला माहिती असेल आपल्या वसई Virar मध्ये किंवा मुंबईमध्ये, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तो पण मला मार्केट एक्सप्लोअर करायचा आहे. तर आता ह्या मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला मच्छी, सुक्या मच्छीसोबत असे गावठी कोंबड्या पण बघायला भेटतील. गावठी भाजी सुद्धा असते इथे. तर मंडळी, अशा प्रकारे मी तर हा मस्त Wholesale फिश मार्केट, सुक्या मच्छीचा मार्केट मी तर एक्सप्लोअर केला. आणि तुम्हाला देखील इथे यायचं असेल तर हा मार्केट दर सोमवारी लागतो सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला Virar वेस्टवरून शेअरिंग ऑटो सुद्धा आहेत, तर तुम्ही इथे आरामात येऊ शकता. आणि हा मार्केट खूप मोठ्या प्रमाणात लागतो आणि Wholesale रेटसाठी हा मार्केट अतिशय फेमस आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.